तर नमस्कार मित्रांनो, मी आपला संकेत स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण खूप दिवसानंतर आलो होतो आपल्या शेतामध्ये. तर बघू शकता ही आपली इथं बाईक आणि हिच्यावर बसून आपण आलो आपल्या शेतामध्ये. तर चला, ज्या शेतामध्ये आपण आपल्या शेतीचा प्रयोग केला होता हळदीवरती, आपण ते शेत आता आज बघायला आलो आहे. बघू शकता तुम्ही इथे मस्त निसर्गमय वातावरण आणि आज थंडी अशी हवा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. तर ही आपल्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांचे जे शेत आहेत हे त्यांचे पीक आहे. तिथे बघू शकता ही तूर आहे, आमच्या इथे याला तूर म्हणतात आणि आमच्या इकडे हे पिकं घेतात तूर. त्यामध्ये इथे सोयाबीन आणि बघू शकता इथे छोट्या छोट्या शेंगा सुद्धा आलेल्या आहेत या सोयाबीनला. आणि इकडे बाजूला आहे हळद, जे की आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये हळद लावलेली आहे. आणि इकडे मक्का वगैरे लावलेला आहे वाटते. तर आपण चालत चालत मस्त आपल्या शेतामध्ये जात आहोत मित्रांनो. आणि यानंतर चॅनलवरती ब्लॉग सुद्धा येतील, त्यानंतर आपण जे काही प्रयोग करणार ते सुद्धा येतील आणि जे जे विशिष्ट गोष्ट चॅनलवरती टाकता येईल आम्ही ते टाकण्याचा नक्की प्रयत्न करू. तुम्ही बघू शकता इथे मक्का सुद्धा आहे. हे जे मक्का आहे हे ऊसासारखं दिसते, परंतु हे ऊस नाही. इथे याची जे दांडी असते ही लहान असते. बघू शकता इथे ऊसापेक्षाही लहान असते. बघू शकता तुम्ही इथं मस्त थंड असं वातावरण, शांतता. तर इथे आहे आपल्या बाजूला कपास, म्हणजेच की विदर्भात जिला पळाठी म्हणतात ते पीक. बघू शकता तुम्ही हे केवढाल झाले आणि हे वाढते अजून, याची सध्या वाढ राहिली, हे अजून सुद्धा वाढते. बघू शकता तुम्ही इथे खाली थोडाफार चिखलही आहे शेताचे रस्ता म्हटल्यावर. कपासचं पीक आणि इथे आपलं शेत थोडंसं राहिलं. खूप दिवसांनी ब्लॉग मित्रांनो होते हा, तर ब्लॉगला नक्की लाईक करा. बघू शकता तुम्ही इथे आता पोहोचतोच आपण आपल्या शेतामध्ये. तर या ठिकाणी आलो आहे आपण आपल्या शेतामध्ये. इथे बघू शकता ही जी आपण हळद जिच्यावर आपण प्रयोग केले हीच ती हळद बघू शकता आज खूप मोठी झाली. बघू शकता तुम्ही माझ्या मागे ती हळद. आणि बघा हिचे पानं वगैरे आता किती मोठे झाले. यामध्ये जर बसलो आपण, या बेडमध्ये जर बसलो तर आता दिसतही नाही, एवढी मोठी ही हळद झाली आहे. भाई चप्पल.
मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. बघू शकता ही हळद आपली. खूप दिवसाच्या नंतर शेतामध्ये आल्यावर असं एक वेगळं वातावरण, थंडगार, मनाला आनंद वाटत आहे. त्यानंतर इथे बघू शकता, तुम्हाला दाखवतो आपण जे ड्रिफ्ट टाकली होती, जे ड्रिफ्टवर आपण व्हिडिओ बघितले, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा देतो. ज्या ड्रिफ्टवर आपण व्हिडिओ टाकले ती ड्रिफ्ट बघू शकता मित्रांनो, आता किती अंदर गेलेली, आता दिसतही नाही ती पानामध्ये. एवढी मोठी आपली हळद झाली. बघू शकता आपण जे पार्ट टाकले हळदीचे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देतो. ते जर तुम्ही नसतील बघितले तर तेही नक्की बघा. ते बाजूच्या शेतामध्ये फवारणी चालू आहे, त्यामुळे तुम्हाला आवाजही येईल थोडाफार. बघू शकता थोडाफार तणकट वगैरे झालं. हीच ती हळद बघू शकता. इथे बाजूचा शेतकरी मस्तपैकी लगेच त्यांच्या पराठीवर फवारणी करत आहे. तुम्हीही कधी असा पंप पाठीवरती उचलला का, हे आम्हाला नक्की कमेंट करा. बघू शकता मित्रांनो, हे आहे आपलं तीच हळद जी की सुरुवातीला इथे काहीच नव्हती, आता ती किती मोठी आणि सुंदर दिसायला लागली. वाढ झाली हळदीमध्ये. आणि आपण जी इथे सोयाबीन लावलं होतं त्या सोयाबीन यंत्राने ते सोयाबीन बघू शकता आता केवढाला झालं, म्हणजे माझ्या टोंगळ्या इतकं आलं हे मित्रांनो. बघू शकता यालाही सुद्धा शेंगा वगैरे आल्या मस्तपैकी सुंदर. म्हणजे आपण जी मेहनत घेतली ती कुठंतरी तिला फळ आलं. आणि अजूनही समोर जे पार्ट येतील तेही नक्की चॅनलला अपलोड होतील. म्हणजेच की विदर्भात जे हळदीचं पीक घेतलं जातं त्यामध्ये मेहनत कसली लागते, किती रोजगार लावावा लागते, पैसे किती लागतात, त्यानंतर त्यातून प्रॉफिट होते की लॉस होते, हेही आम्ही तुम्हाला एंडच्या पार्टमध्ये नक्की सांगू. मित्रांनो, ही ती हळद बघू शकता तुम्ही केवढी झाली आता. तर मित्रांनो, ज्या विहिरीमध्ये आपण साप बघितला होता, त्या विहिरीमध्ये साप बघितला होता ती विहीर आता आपण बघायला चाललोय. बघू शकता तुम्ही हळदीच्या मधातून इथे सोयाबीन आहे. मस्त सुंदर अशी हळद झाली. आता थोडंफार गमायला लागले, माती थोडी ओली आहे, म्हणजे की बघू शकता चिखल चिखल आहे थोडाफार, पाणी वगैरे मस्त आहे. भाई इकडे जास्त चिखल आहे, बघू शकता इकडे खूप जास्त चिखल वाटत आहे. कसं जावं विहिरी जवळ, बापरे बाप.
आज शेतामध्ये एकटंच आलो तर असं वेगळंच वाटायला. चिखल चिखल. ती तिकडं ती विहीर, इकडे विहीर आणि हे आपण जात आहोत तिकडे. मित्रांनो, तुमच्याही शेतामध्ये विहीर आहे का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि ब्लॉग कसा वाटतो हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, इथं झटपट झटपट चिखलाचा मुकाबला करून आपण विहिरीकडे जात आहोत. बघू शकता आपली हळद इथून कशी वाटते. ते तिकडून आपण आता आलो आणि हे इकडं विहीर. चला तुम्हाला आता परत विहिरीचे दर्शन करून देतो एकदा. इथं तर जास्तच चिखल वाटते बाबा, लीक लीक झाला की काय पाईप. पाणी बघू शकता, विहिरीचं पाणी या ठिकाणी किती वर आलं आहे. आपण जेव्हा आलो होतो शेतीच्या प्रयोगासाठी तेव्हा जे पाणी होतं ते खूप खाली होतं. आता बघू शकता किती वर आलं हे पाणी. आणि इथून आपण फवारणी वगैरेही केली होती, तुम्हाला आठवत असेल तर. बघू शकता हीच ती विहीर पहिले किती खाली होती, आता किती वर आली. आणि इथून आपलं शेत बघू शकता तुम्ही या ठिकाणी. तर मित्रांनो, ही जी हळद सुरुवातीपासून ती एवढी व्हायला जी मेहनत लागली ती फक्त एक शेतकऱ्यालाच माहिती ती मेहनत लागली. आणि मी स्वतः बघितले आहे की कसे फवारणी करावं लागते, पाठीवरती पंप उचलावं लागते, औषधासाठी किती फिरावं लागते. त्यानंतर इथून म्हणजे इथून बघू शकता या झाडापासून तर ते जे शेवटचं झाड आहे तिकडं तिथपर्यंत पाणी पोहोचावं लागते एका माणसाला. एक माणूस पाठीवरती काय म्हणतात पंप घेतो आणि एक माणूस त्याच्या मागे फिरतो फक्त पाणी घेऊन, की त्याला जर कुठे कमी पडलं पाण्याची तर पाणी कमी पडू नये त्यासाठी. तर मित्रांनो, ही हळद एवढी होण्यासाठी आम्ही जी मेहनत घेतली त्यासाठी तुम्ही एक नक्की लाईक करा. आणि हे जे शेतीचे प्रयोग आम्ही करतो आणि या समोर जे प्रयोग आम्ही करणार आहोत हे फक्त तुमच्यासाठीच असणार आहेत. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करू शकता. बघू शकता इथे खूप सारा चिखल असल्यामुळे बरोबर जाता येत नाही आणि चप्पलीला सुद्धा चिखल लागलाच असेल. ही बघू शकता आपली हळद, हळदीच्या म्हणतात आपण. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.